राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरात मागील काही दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. मान्सूनपूर्व पावसाने शहरातील विविध ठिकाणी पाणी साचलेलं असताना आज थेट भुयारी मेट्रो स्थानकात पाणी शिरल्याचा प्रकार समोर आला आहे. काही दिवसांपूर्वीच उद्घाटन झालेल्या वरली आरे भुयारी मेट्रो मार्गावरील वाहतूक आज पावसामुळे विस्कळीत झाली. वरली स्थानक ते आचार्य अत्रे चौक स्थानक वरली नाका सेवा ठप्प झाली असून तांत्रिक कारणामुळे मेट्रो सेवेवर परिणाम झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. भुयारी मेट्रोच्या वरली स्थानकात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. कोट्यावधी रुपये खर्चून करण्यात आलेल्या या मेट्रो प्रकल्पात पाणी शिरल्याने कामाच्या गुणवत्तेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. भुयारी मेट्रोच्या माध्यमातून मुंबईकरांचा प्रवास सोयीस्कर होईल अशी अपेक्षा होती, मात्र पहिल्याच मोठ्या पावसात ही अपेक्षा फोल ठरली आहे. वरली मेट्रो स्थानकात पाणी साचून चिखल झाल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. स्थानकात पाण्याचे धबधबे सुरू असल्याचे फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. ॲक्वा लाईन म्हणून ओळखली जाणारी ही भुयारी मेट्रो एकूण तेहतीस किमी लांबीची आहे. यातील धारावी ते आचार्य अत्रे चौक वरली नाका हा नऊ पूर्णांक एकोणसत्तर किमीचा टप्पा काही दिवसांपूर्वी सुरू झाला होता. Mumbai metro rail corporate limited या मेट्रो मार्गाची उभारणी करत आहे. केंद्र आणि राज्य सरकार यामध्ये मदत करत आहेत.